डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की या उपग्रही छायाचित्रानुसार एक नवीन WD भारताकडे सरकतो आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत. सध्या विदर्भामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालही काही जिल्ह्यांमध्ये गारपीट झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिली आहे. मात्र आज देखील जवळपास नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की काल काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार झालं होतं आणि त्या संदर्भातील हे उपग्रह छायाचित्र आहे. आजही या ठिकाणी पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. JPS मॉडेलने आज 11 तारखेला पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी गारपीट तर काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे आज विदर्भात शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. हे वातावरण उद्या कमजोर होणार आहे, पूर्वेला सरकणार आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होईल. एकूणच हे क्षेत्र छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेला सरकणार आहे. 15 तारखेला थोडं पुन्हा ढगाळ वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि विदर्भात तयार होण्याची शक्यता आहे. साधारणपणे 16 तारखेला ही आहे थोड्याफार प्रमाणात राहील. 17 तारखेला नवीन WD उत्तर भारतात येणार आहे. हा अति उत्तरेला असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रात प्रभाव पडणार नाही. एक पावसाळी वातावरण किंवा WDचं वातावरण उत्तर भारतामध्ये 17 तारखेपासून पुढे जवळपास 20 तारखेपर्यंत राहणार आहे. स्कायमेट मॅपने देखील पूर्व विदर्भामध्ये आज पावसाचं वातावरण दाखवलं आहे. थोड्याफार प्रमाणात ते उद्याही राहण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने देखील पूर्व विदर्भामध्ये आज गारपिटीची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी सावध असण्याची गरज आहे. थोड्याफार प्रमाणात हे वातावरण 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला हे वातावरण बऱ्यापैकी उत्तर भारताकडे सरकणार आहे. आपण 14 तारखेला बघतो की बऱ्यापैकी हे वातावरण उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये सक्रिय होणार आहे. विदर्भात ढगाळ वातावरण 15-16 तारखेला राहू शकतं, परंतु फार पावसाची भीती नाही. 17-18 तारखेपासून पुन्हा उत्तर भारतात WDची शक्यता वाढते आहे. आपण बघतो 19 तारखेला मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार गारपिटीची शक्यता किंवा बर्फवृष्टीची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. हे वातावरण 20 तारखेलाही कायम राहणार आहे.
काही शेतकऱ्यांनी काल विदर्भामध्ये गारपीट झाल्याचं कळवलं आहे. यामध्ये वर्धा, यवतमाळचा समावेश आहे. मात्र पूर्व विदर्भात काल देखील पाऊस झाला आहे आणि आज देखील काही विभागात गारपीट तर काही विभागात पावसाची शक्यता कायम आहे. काल तयार झालेलं जे वर्धा आणि परिसरातलं वातावरण आहे ते आपण बघतो. या ठिकाणी गारपीट झालेली आहे, त्यामुळे हा मॅप अतिशय बोलका आहे. यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय वर्धा आणि यवतमाळच्या काही भागात, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागात काल गारपिटीसाठी वातावरण तयार झालं होतं. वातावरणातील बदल किंवा वाऱ्याच्या दिशेत होत असलेले बदल आपण या मॉडेलमध्ये बघतो. विदर्भात पावसासाठी अनुकूल स्थिती बंगालच्या उपसागरातील वाऱ्याने जरी निर्माण होत असली तरी याच WDचाही आधार असल्यामुळे गारपीट होण्याची शक्यता विदर्भात कायम आहे. आज देखील विदर्भामध्ये पावसाची शक्यता कायम असून गारपीटही काही भागात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं प्रमाण दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे.